इस न्यूज के प्रायोजक है RSM unity developers. सिर्फ 21,000 में बुक करें 1 BHK flat, Majrewadi, Solapur.
सोलापुर शहरात डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे बाळंतिणीचा मृत्यू, संबंधित डॉक्टरांवर कारवाईची मागणी नातेवाईकांनी केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की सोलापूर शहरात आपल्या मुलीच्या बाळंतपणामध्ये खासगी रुग्णालयाने सिझरिंग वेळी अनेक चुका केल्या, यामुळे तिचा मृत्यू झाला आहे असे आरोप करत या प्रकरणी संबंधित डॉक्टरांविरुद्ध सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी नातेवाईकांनी केली आहे. सुमय्या बानो शाहरुख सय्यद वय 25 हिला लष्कर भागातील निरामय क्लिनिक येथे प्रसूतीपूर्व आणि प्रसूतीवेळी उपचारासाठी नेण्यात आले होते. दिनांक 22 सप्टेंबर रोजी तेथील डॉक्टर नीतू जयकर यांनी सिझरिंग केले. याच वेळी बाळाचा जन्म झाला. इकडे आई सुमय्या बानो याची प्रकृती बिघडत गेली. यानंतर महिनाभर तिची प्रकृती सुधारलीच नाही. रोज त्रास वाढतच होता. डॉक्टर योग्य माहिती देत नव्हते. गडबडीने आपल्याला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आले. इकडे लहान बाळाला दुसऱ्या रुग्णालयात पाठवण्यात आले होते. दरम्यान सुमय्या बानो यांचा 22 ऑक्टोबर रोजी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये मृत्यू झाला. आम्ही खासगी रुग्णालयात काही चाचण्या करून घेतल्या. त्यांच्या अहवालानुसार सिझरिंग वेळी किडनीला धोका पोहोचला आहे. यामुळेच शरीरात इन्फेक्शन वाढून मल्टी ऑर्गन फेल झाले. डॉक्टर नीतू जयकर यांनी बाळंतीण महिलेला तातडीने रुग्णालयात दाखल करून घेतले नाही. उपचार करताना उशीर केला. शस्त्रक्रियेवेळी चुका झाल्यात, यामुळेच आपल्या मुलीचा मृत्यू झाला असे आरोप पोलीस आयुक्तांकडे करण्यात आले आहे.
हसन पाणीवाले आहे. सुमय्या शाहरुख सय्यद हे जे माझी बहीण आहे, छोटी बहीण आहे, ते जेव्हापासून प्रेग्नेन्सी झाली तेव्हापासून पूर्ण 9 महिने आम्ही निरामय क्लिनिक डॉक्टर नीतू ऋतिक जयकरचे अंडरमध्ये तिचा पूर्ण ट्रीटमेंट केलेला आहे. त्या ट्रीटमेंटमध्ये पूर्ण रिपोर्ट्स जे आहेत, सगळे सोनोग्राफी जे आहेत, त्यामध्ये किडनीला कुठलाही कसलाही प्रकारचा काही दोष आहे असं काही झालेलं नाही. या रिपोर्टमध्ये कुठेही काही मेन्शन नाही आणि काही आलेलं नाही आहे. आणि आमची बहिणीला मॅडमने 7व्या महिन्यापासून दुर्लक्ष केलेलं आहे तिच्या ट्रीटमेंटमध्ये. मग जेव्हा डिलिव्हरीचा टाईम होता 9व्या महिन्याच्या वेळेस, तेव्हा 3 वेळा आम्ही लास्ट वीकमध्ये, लास्ट हप्त्यामध्ये 3 वेळा मॅडमपाशी व्हिजिट केलो. तेव्हासुद्धा मॅडमने त्याचा कुठलाही ब्लड टेस्ट किंवा युरिन टेस्ट केलेलं नाही. मग ॲडमिट व्हा म्हणले, नॉर्मल डिलिव्हरी होती म्हणले किंवा सीझर होईल, आम्ही मॅडमवरती सोडून दिलं होतं, जे योग्य असेल आमच्या पेशंटसाठी ते करा म्हणून. मग मॅडमने सीझर केले. सीझरच्या वेळेस त्याला कसं कट लागला किडनीला, काय झालं माहीत नाही. दुसऱ्या दिवसापासून त्याचे दोन्ही किडन्या निकामी झाले आणि ते बाळाला मॅडमने ताबडतोब स्पॅन हॉस्पिटलमध्ये तिकडे शिफ्ट केलेत. आणि माझ्या बहिणीला दुसऱ्या दिवशी आमचे मिस्टर जे आहे ऋत्विक जयकर, तिथं सिव्हिल हॉस्पिटलमध्ये डीन आहे, सर्जन आहे, म्हणून सिव्हिल हॉस्पिटलमध्ये तुम्हाला पाठवते मी, त्यांच्या ऑब्झर्वेशनमध्ये तुमचा ट्रीटमेंट होईल म्हणून सिव्हिल हॉस्पिटलला पाठवून दिले. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये 32 नंबर ब्लॉकमध्ये पाठवले, जिथं सगळ्यांना माहीत असेल तिथं सिरियस पेशंटला ठेवतात. डायरेक्ट निरामयमधून सिव्हिल हॉस्पिटलमध्ये बी ब्लॉकमध्ये 32 नंबरमध्ये आमच्या बहिणीला तिकडे शिफ्ट केले. म्हणले तुमची बहिणीची कंडिशन खूप सिरियस आहे, खूप क्रिटिकल आहे, तुम्ही MLC केल्याशिवाय आम्ही पुढचा उपचार चालू सुरुवात करता येत नाही म्हणून ताबडतोब आमच्याकडनं MLC नोंद करून घेतली आणि सदर बाजार पोलीस चौकीवरून आम्हाला कॉल पण आला आमच्या भाऊजींना आम्हाला. मग तेव्हा सुद्धा आम्ही सांगितले की आमचा पेशंट जे आहे निरामय क्लिनिक लष्करमध्ये नीतू जयकरची इथं सिरियस झालेला आहे. मग तेव्हा त्यांनी सिव्हिल हॉस्पिटलला त्यांचे हजबंड डीना म्हणून पाठवून दिलेले आहेत. मग ते दिवसानुदिवस आमची बहिणीची तब्येत पूर्ण खराब होत गेली. ट्रीटमेंट कसं झालं, काय झालं, त्याला काय नेमकं झालेलं आम्हाला कुठल्याही पद्धतीचा काही आम्हाला सांगितलं गेलं नाही डॉक्टरांकडून. मग जेव्हा 18 दिवसानंतर किडनीचे डॉक्टर म्हणले त्याचा किडनीचा बायोप्सी टेस्ट करावा लागेल म्हणून डॉक्टर दिनेश कत्रे, मग त्यांच्या अंडरमध्ये आपण बायोप्सी टेस्ट केले, किडनी सॅम्पल वगैरे ते टेस्ट केले. नंतर जेव्हा दिल्ली लॅबोरेटरी नॅशनल लेवलची लॅबोरेटरी आहे तेव्हा जेव्हा रिपोर्ट आली सहाव्या, पाचव्या किंवा सहाव्या दिवसानंतर, तेव्हा सांगितलं गेलं की किडनीला कट लागलेला आहे, किडनीचे जे ट्यूब असतात त्याला कट लागलेला आहे आणि किडनी पूर्णपणे दोन्ही किडनी फेल झालेले आहेत असं त्यामध्ये रिपोर्टमध्ये कळालेलं आहे. मग त्यानंतर 2-3 दिवसानंतर काय उपचार केले माहीत नाही, आमची बहिणी 22 सप्टेंबरला डिलिव्हरी झाली होती आणि 22 ऑक्टोबरला आमची बहिणीचा प्राण गेलेला आहे. मग माझी सर्वांना हेच विनंती आहे की या संदर्भात आम्ही राज्य लेवलवरती योगेश कदम साहेबांना, गृहराज्यमंत्रींना सुद्धा भेटलेलं आहे, त्यांना पत्र दिलेलं आहे आणि मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस साहेबांना सुद्धा पत्र दिलेलं आहे समक्ष भेटून. आणि जे महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री आहेत प्रकाश आबिटकर साहेबांना सुद्धा समक्ष भेटून या संदर्भात पत्र दिलेलं आहे. आणि त्यानंतर जे आपले CMO आहेत मेडिकल काउन्सिलचे मुंबईचे डॉक्टर वाघमारे साहेब, त्यांना सुद्धा समक्ष भेटून आम्ही पत्र दिलेलं आहे. असं असं डॉक्टरचे निष्काळजीपणामुळे, हलगर्जीपणामुळे आमचं बहिणीचा मृत्यू झालेला आहे. मग त्या संदर्भात CMOचे जे मुख्य सचिव आहेत परदेशी साहेब, त्यांनी डायरेक्ट वाघमारे साहेबांशी बोलून आम्हाला भेट घालून दिली. आमची आता मागणी आहे प्रशासनकडून, CP साहेबांना सुद्धा आम्ही पत्र दिलेलं होतं. हेच मागणी आहे आमची की आमचं जे दुर्लक्ष करून हे झालेली घटना या संदर्भात आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, हेच आमची विनंती आहे सर्वांना. आणि मॅडमवरती गुन्हा दाखल व्हायला पाहिजे आणि याची कडक चौकशी व्हायला पाहिजे पूर्णपणे आणि आम्हाला न्याय मिळायला पाहिजे. आणि